तर मित्रांनो नमस्कार, शुभ संध्याकाळ. आता तुम्ही म्हणाल आपण चाललोय कुठं? आपण आहे हायवेला आणि आज दोन हजार चोवीस या वर्षातला शेवटचा दिवस, म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज वर्ष संपतंय, थोडाच वेळ राहिला आहे. आता पाठीमागं तुम्हाला सूर्योदय दिसणार नाही, पण झाला या वर्षाचा शेवटचा सूर्योदय झालेला आहे. सॉरी, माफ करा <laughs> माफ करा, सूर्यास्त झालेला आहे. या वर्षाचा शेवटचा सूर्यास्त झालेला आहे. दोन हजार चोवीसचा सूर्यास्त संपला आणि आपण त्या सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी चाललो आहे तुळजाभवानीकडं, म्हणजेच तुळजापूरला. आपण ह्या सरत्या वर्षाला निरोप पण देणार आणि येणाऱ्या नवीन वर्षाचं स्वागत पण करणार देवाच्या दारातूनच. तर आपण साधारणतः साडेतीन पावणे चार वाजता घरून निघालो होतो. आपण साधारणतः आत्ता मोहोळ मोहोळ पास केले, सॉरी टेंभुर्णी टेंभुर्णी पास करून पुढं आलो आहे. तर साधारणतः अजून सोलापूर एक अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी किलोमीटर राहिलेलं आहे. तर म्हटलं व्हिडिओ इथूनच चालू करू. तर बघू, आता वाजलेत साधारणतः सव्वा सहा, सव्वा सात, नऊ वाजे नऊच्या आसपास आपण तुळजापुरात पोचू. तर आपण सरत्या वर्षाचं जे झालं आहे, आता जे वर्ष जात आहे आणि येणाऱ्या नवीन वर्षाचं स्वागत, सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत आपण तुळजापूरच्या मंदिरातूनच करणार आहे. तर चला जाऊ आपण.
वापस का नाही?
तर मित्रांनो सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण पोचलोय मंदिरात. आज आपला अभिषेक आहे. नैवेद्याला पेढे राहिले की मग चला पेढे पेढे घेऊ आपण. मंदिरात आपला अभिषेक आहे. चला जाऊ आता मंदिरात. तर झालं मित्रांनो आपला अभिषेक, व्यवस्थित दर्शन झालं.
बनवतोय.
आता तुळजापूरमध्ये शाकंभरी नवरात्र उत्सव चालू आहे. देवीचे आठ दिवस मंचिका निद्रा चालू आहे आता आठ तारखेपर्यंत. असा तुळजापूरचा परिसर मंदिराचा. आज गर्दी त्या मानाने थोडी कमी आहे.
तर मित्रांनो, आपल्याला तुळजापूरमधनं निघाल्यानंतर काय व्हिडिओ करायला जमला नाही, कारण तुळजापूरनंतर आपण डायरेक्ट गेलो अक्कलकोटला आणि अक्कलकोटला एवढी भयानक गर्दी होती मित्रांनो, व्हिडिओ करायचं लक्षात पण नाही आलं. भयानक म्हणजे भयानक गर्दी, दोन दोन तास लाईनला लागले, खूप भयानक गर्दी होती. त्याच्यामुळं व्हिडिओ करायला काय अक्कलकोटला जमलं नाही. अक्कलकोटवरनं निघालो आणि डायरेक्ट आता पंढरपूरला आलो आहे. चंद्रभागेच्या तीरावरती आहे. पाणी काल उजनी धरणातनं सोडलेलं आहे, त्याच्यामुळं पाणी आहे. कावळ बघा आणि भाविक चंद्रभागेच्या तीरात आंघोळ करतायत. तिकडे फक्त पुंडलिकाचं वगैरे मंदिर आहे, ते तुम्ही पाहू शकता. आपण गाडी इथंच लावलेली आहे खाली. आता आपण चंद्रभागेच्या तीरामध्ये थोडंसं हातपाय वगैरे धुवू आणि दर्शनाला जाऊ. बघू गर्दी वगैरे काय किती आहे. चला, तिथून नंतर आपण पुण्याला जाणार आहे. जमलंच तर पुढं व्हिडिओ कंटिन्यू होईल, नाहीतर व्हिडिओ इथं स्टॉप करतो, स्टॉप होऊ शकतो. बघू कसं नियोजन होत आहे. झालं मित्रांनो आपलं मुखदर्शन. आपण आता नामदेव पायरीपाशी दर्शन घेऊन आलो. गर्दी भरपूर वाढली आता. चला, गर्दी भरपूर वाढलेली आहे. आता आपण निघूयात. साधारण साडेपाच वाजून गेले, आपल्याला दहा अकरा वाजतील पोहोचायला. तर मित्रांनो, देवदर्शन झालं, कालपासून तुळजापूर झालं, अक्कलकोट झालं, पंढरपूर झालं, एकदम छान दर्शन झालं. सरत्या वर्षाला निरोप दिला, नवीन वर्षाचं स्वागत केलं. तर हा व्हिडिओ मित्रांनो इथंच थांबू. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.